ओबीसी बहुजन आघाडीचे उमेदवार माजी सनदी अधिकारी दिलीपराव खेडकर यांनी आज आपला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज मोठा शक्ती प्रदर्शन करून जमा केलाय. जवळपास तीनशे ते चारशे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज खेडकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नगर शहरात जमा झाले होते. सर्वप्रथम नगर शहरातील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीस सुरुवात झाली. रॅलीत बैलगाडी, लेझिम पथक, ढोल पथक ही मुख्य आकर्षण होती. जेसीबी मधून फुलांची उधळण करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्यास देखील पुष्पहार अर्पण करून माळीवाड्यातील विशाल गणपतीचं दर्शन घेऊन खेडकर हे आपला उमेदवारी अर्ज भरण्यास जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले आणि आपला उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला.
मी मागील काही महिन्यापासून की ओबीसी आणि वंचित घटक यासाठीच काम करत आहे. विशेषतः आपल्या भागातला जो काही गरीब शेतकरी आहे, जो पाण्यापासून वंचित आहे, जो ऊसतोड कामगार आहे, ज्याच्या हातामध्ये कोयता वर्षानुवर्ष तो कोयत्याने ऊस तोडतोय, म्हणजे तो काय भटकंती करतोय, हे थांबवण्याच्या दृष्टीने मी महत्त्वाचं काम करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागाला पाणी आणणं, कायमस्वरूपी पाठी पाटपाणी आणणं, त्याच्यामध्ये गोदावरी आणि कृष्णा खोरे या दोन्हीकडून, काही भागाला गोदावरी, काही भागाला कृष्णा खोरे, तिथून आपण पाणी आणू शकतो. दुसरी गोष्ट की ऊसतोड कामगार जो आहे तर यांचं जीणं अगदी अत्यंत त्रासदायक आहे, क्लेशदायक आहे. हे थांबवण्याच्या दृष्टीने जर पाणी त्या ठिकाणी आलं तर त्यांना ऊस तोडायला जायची गरज नाही. आणि तिसरा जो काय महत्त्वाचा मुद्दा आहे, रोजगार निर्मिती. अत्यंत अत्यंत अनेक तरुण या ठिकाणी रोजगाराविना निराश झालेले आहेत. त्या निराशामधून काही व्यसनाकडे पण वळताना दिसतात आणि ते झाल्यामुळं, रोजगार नसल्यामुळं त्यांचे लग्न होतानाही दिसत नाहीत. म्हणून तरुणासाठी इंडस्ट्री जी आहे शहरामधली किंवा नवीन इंडस्ट्री आपल्या भागामध्ये आणणं, प्रत्येक तालुक्याला एम I D C करणं, औद्योगिक वसाहत करणं, मोठे जे काही गावं आहेत, उदाहरणार्थ समजा मोहटा देवी असेल, इकडचं भगवानगड असेल, असे जे काही आहे, जसं रांजणगावचा विकास झाला तशा पद्धतीने त्या भागाचा विकास करण्याच्या दृष्टीने माझे प्रयत्न असतील. याचबरोबर ओबीसी आणि मराठा आरक्षण जे आहे, ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठांनी जे काही अतिक्रमण केलेलं आहे ते थांबवण्याच्या दृष्टीने माझे त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहेत. त्याचबरोबर शिक्षण असेल, आरोग्य असेल, तुमचं महिला सबलीकरण असेल, शेतकऱ्याच्या शेतीमालाचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न आहेत. त्या सर्व प्रश्नासाठी ते सोडवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये माझा प्रशासनामध्ये असलेला अनुभव, मी गरिबीतून आलेलो असलेलं पुढं शेतकऱ्याचा मुलगा, ज्या काही ग्रामीण भागातल्या ज्या काही समस्या आहेत आणि त्या समस्या प्रशासनामधून कशा सोडून घ्यायचा याचा मला अनुभव असल्यामुळं निश्चितच या दोन्ही उमेदवारापैकी मी सरस उमेदवार आहे आणि त्यामुळंच ओबीसी आणि सर्व वंचित घटक आज माझ्या पाठीमागे मोठ्या संख्येने उभे राहिलेले आहेत. मी त्या सगळ्यांना आपल्यामार्फत धन्यवाद देतो की आपण आज मला उमेदवारी भरताना जो काही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. असंच आपलं जे काही मतदानातून आपण आपली शक्ती दाखवून दिली पाहिजे आणि या प्रस्थापितांना आपली शक्ती दाखवल्यानंतर यापुढे ते आपल्याला जे कवडी किंमत देत आहेत तर ते तसं होणार नाहीये. सर्व पक्ष आपल्याला एक सन्मानाची वागणूक देतील. म्हणून मला माझी सगळ्यांना विनंती आहे मतदाराला की आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता एक तुम्हाला कधी नाही येतो चांगला उमेदवार मिळालेला आहे, दोघात तिसरा आणि दोघालाही विसरा, या याच्यानुसार तुम्ही मला भरभरून मतदान करा अशी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.